नमस्कार. संत जनाबाई यांचा एक सुंदर अभंग इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आलेला आहे. त्या अभंगाचं गायन करण्याचा प्रयत्न हे चिमुकल्याने आम्ही करणार आहोत. अभंगाचे बोल आहेत आंधळ्याची काठी अडकली कवने बेटी. आपण गाऊया, प्रयत्न करूयात आपण.
अडकली सकवने बेटी आंधळ्याची काठी. अडकली सकवने बेटी आंधळ्याची काठी. माझी हरणी गुंतली सकवने राणी. माझी हरणी गुंतली सकवने राणी. अडकली सकवने बेटी आंधळ्याची काठी. मुके मी पाडस चुकले भोवे पाहे वास. मुके मी पाडस चुकले भोवे पाहे वास. माझी हरणी गुंतली सकवने राणी. अडकली सकवने बेटी आंधळ्याची काठी. तुझ विन काय करू प्राण किती कंठी धरू. तुझ विन काय करू प्राण किती कंठी धरू. माझी हरणी गुंतली सकवने राणी. अडकली सकवने बेटी आंधळ्याची काठी.
अडकली सकवने बेटी आंधळ्याची काठी. आता जीव जाऊ पाहे धाव घाली माझे आहे. आता जीव जाऊ पाहे धाव घाली माझे आहे. माझी हरणी गुंतली सकवने राणी. अडकली सकवने बेटी आंधळ्याची काठी. अडकली सकवने बेटी आंधळ्याची काठी. माझी भेटवा जननी संता विनविदासी जनी. माझी भेटवा जननी संता विनविदासी जनी. माझी हरणी गुंतली सकवने राणी. माझी हरणी गुंतली सकवने राणी. अडकली सकवने बेटी आंधळ्याची काठी. अडकली सकवने बेटी आंधळ्याची काठी.